Hello friends,
कालचा व्हिडिओ बघून तुम्ही सर्वांनी खूप साऱ्या कमेंट केल्या आणि कमेंट तर इतक्या भारी भारी होत्या, खूप छान छान होत्या. जसं की ताई प्रेग्नेंट आहे असं, पण असं काहीच नाही आहे, ताई काही प्रेग्नेंट नाही आहे. आमच्या घरात एक मुलगा मुलगी आहे, त्यामुळे हो.
आम्ही काही होऊ देणार नाही. आणि सगळ्यांच्या कमेंट सुद्धा अशा होत्या का कॉंग्रॅच्युलेशन जयाताई, पण असं काही नाहीच आहे का मी प्रेग्नेंट नाहीये.
हो हो.
आणि मानसीच्याकडे बघून सुद्धा सगळ्यांना वाटत असेल मानसीचं म्हणजे काय म्हणतात त्याला तब्येत सुधारली तर त्याच्यावर असं वाटतं का मानसी सुद्धा प्रेग्नेंट आहे, पण असं पण काही नाही, मानसी काही प्रेग्नेंट नाहीये.
हो नाही आहे. तर आम्ही दोघींकडे अशा काही गुड न्यूज नाही आहे. त्यानंतर राहिलं तर घराचं, तर सगळ्यांना वाटलं की आमचं जे घर आहे नवीन ते रेडी झालं आणि आम्ही तिथे राहायला चाललो आहे, पण तसं पण काही नाही आहे.
हम्म
गुड न्यूज आहे ती एक वेगळीच आहे, ती आता ताईच तुम्हाला सांगतील कोणती गुड न्यूज आहे. पण
गुड न्यूज अशी आहे की आमच्या माहेरची पाहुणे येणार आहे आज आमच्याकडे.
हो, त्यामुळे ताई जास्त खुश आहे.
आणि माहेरचं कोणी येणार म्हटल्यावर सगळेजण खुश असतात, हो की नाही बरं?
हो हो, कारण की एक वेगळा आनंद असतो. तर चला मग आमच्या इथे आज कोण नवीन पाहुणा येणार आहे ते आपण पाहूयात.
आणि आता ते पाहुणे बस स्टँडवरती आलेले, स्टँडवरती उतरले पण, तर आम्ही त्यांना घ्यायला जातोय. तुम्ही सुद्धा चला आमच्यासोबत.
बघा ताईचा सरप्राईज तर घरी आलेला आहे.
हो, ते सरप्राईज तर तुम्हाला सुद्धा उत्सुक होते का काय सरप्राईज असेल बघण्यासाठी.
हो, बोला मग आईला आता.
तर ती आहे माझी आई. तुम्ही म्हणाल आई आली आणि ही काही सरप्राईजची गोष्ट आहे का, पण आपल्यासाठी जे माहेरचं कोणी येईल आणि त्यातल्या त्यात आई येणं म्हणजे ती आपल्यासाठी खूप मोठं सरप्राईज असतं.
हो.
आणि पप्पा गेल्यानंतर आईबद्दल खूप जास्त वाईट वाटतं, म्हणजे असं खूप रडायला पण येतं, कारण की आईच आहे शेवटी. आई वडील असल्यानंतर खूप फरक पडतो. तर आई एवढी राहिलेली आहे त्यामुळे असं वाटतं.
हो
आणि आईचं काही जास्त माझ्याकडे येणं होत नाही. आई ह्या वेळेस तरी जिंतूरहून आली, कारण की गावाकडे गेली होती ना, गावाकडून ते इकडे आली ना, तर त्यामुळे खूप लांबचा प्रवास झाला. तर आपण आईला विचारू, आई किती वाजता बसली होती तू?
हो,
मी साडेसातला.
बघा साडेसातला आणि कितीला पोहोचली ती?
बापरे, बघा आणि सहा नाही, सहा वाजले,
पाचला पोहोचली.
सहा वाजले.
सहा.
हो, सहाला पोहोचली.
हां, तर अकरा तासाचा प्रवास झालाय काकूंना आज.
आणि तुम्ही आज तुम्हाला असं वाटेल का हे थोडं सरप्राईज असतं, पण माझ्यासाठी माझ्या आई खरंच खूप सरप्राईज आहे, खूप मोठं सरप्राईज आहे.
हो
कारण की वडील नाही त्यांच्याबद्दल इतकं जाणवतं ना, खूप जाणवतं. कधी कधी एकटं असलं ना खूप रडायला येतं. तर असं वाटतं आई आहे तोपर्यंत आईला बोलवावं, खूप जीव लावा तिला आहे तोपर्यंत.
हां
खूप वाटतं तिच्याबद्दल मला.
हां, <laughs> खरी गोष्ट आहे, कारण की आई म्हटल्यावर आहे ना खूप वेगळं असतं.
<laughs> हा
आणि त्यातल्या त्यात ज्यांना वडील नाही ताई तर इमोशनल आहेच, खूप जास्त इमोशनल आहे.
हम्म.
आणि आता काकू सुद्धा आल्या आहेत आणि काकूंचा पण खूप लांबचा प्रवास झालाय आणि खूप छान सरप्राईज होतं.
खूप झाला. तसं लग्न अगोदर कसं मुली जास्त नाही का पप्पांच्या जवळ असतात, आणि माझे पप्पा खरंच खूप जीव लावायचे, आई पण लावायची, पण आईचं काम कसं असतं धाक लावणं, का मुलीला चांगलं वळण लागलं पाहिजे, त्यासाठी आई म्हणजे असं सांगते का नाही असं करायला पाहिजे तसं.
हां. हम्म.
मला आठवतं का मला आई जास्त धाक लावलेला आहे, सगळ्यांनाच लावलेलं आहे आमच्या बहिणीला, पण त्यामुळे आम्हाला एवढे चांगले संस्कार भेटले. त्यातून आम्ही प्रत्येकाच्या घरी गेलो सुद्धा.
हो
माझ्या एवढ्या बहिणी आहे, सगळ्यांचे घर चांगलेच आहेत ना. जसं का सासरी जाऊन छान राहिल्या माझ्या सगळ्या बहिणी, मी पण राहते.
हो
तर माझ्या आईने हे संस्कार दिले म्हणून आम्ही एवढे छान राहतो. तर खरंच आईचं ते काम असतं का संस्कार देणं. आपल्याला असं वाटतं लग्नाआधी का बघा आपल्या आई किती धाक लावते आपल्याला, मुलींना मारती पण, पण लग्नानंतर खरं कळतं आईची किंमत काय असते ते.
हो. <chuckles> हो. आणि हे लग्न झालेल्या मुलींनाच कळू शकतं.
मानसीच्या बाबतीत पण तसंच आहे, कारण की मानसी पण मम्मीला तिच्या तशीच करायची.
हो. हो. आत्ता पण आठवतं की नाही आपण तसं वागायचो पहिले, पण आता खूप आठवण येते असं आहे.
हा,
आता जास्त भेट होत नाही, पण येणं जाणं चालूच असतं, त्यामुळे एवढं काहीच वाटत नाही आता. तर तुम्हाला सुद्धा तुमची आई तुमच्या घरी आल्यावर कसा आनंद होतो?
म्हणजे माहेरचे कोणी जरी पाहुणे आले आणि त्यातल्या त्यात आई आल्यानंतर तो खूप आनंद असतो माहिती का.
हां. हां.
मला मनातून इतकी खुशी झाली ना, खूप म्हणजे खूप.
<chuckles> खूप. हं. कारण की काकू पहिले येत नव्हते, आता म्हणजे खूप असं बिनधास्त आम्ही पण खूप बोलायचो की या, या, या.
हम्म, कारण की आईचं येणंच होत नाही. आई म्हणजे माझं लग्नानंतर फक्त दोन वे तीन वेळेस आली असेल बरं का.
नाही.
आता माझ्या लग्नाला सात वर्ष झाले पूर्ण.
हो. तर हे पण खूप दिवस भारी त्यांना पण नातवांना बघ बघण्याचे उत्सुकता असते एक.
हा, खूप
उतू पण नुसतं म्हणायचे, बामणीची आजी येणार आहे, बामणीची आजी येणार आहे.
हम्म, खूप वाटायचं तिला पण.
हां. तर आता आम्ही काकूंसाठी काहीतरी असा स्पेशल आज जेवणाचा बेत बनवतोय.
हा, तुम्हाला सुद्धा नक्कीच दिसेल आम्ही काय बनवतो ते.
तर हो. तर चला मग लागूयात तयारीला.
पहा, मी आईसाठी स्पेशल नाश्ता बनवला. मी आणि मानसीने काय बनवलंय आता आईला टेस्ट करायला देऊया.
सँडविच.
कराय
<laughs> करायला खाऊन बघा. हां, खाऊन बघा कसा आहे टेस्टला.
कसं आहे?
<laughs> बघा ना.
आईला पण, कारण की आम्ही जेव्हा हळदी कुंकू केलं होतं ना, तर मला आईने त्यावेळेस विचारलं होतं का काय ठेवलं म्हणे नाश्त्याला, तर मी म्हटलं सँडविच. तर मग मला असं वाटलं अरे तिला असं वाटलं किती छान बनवलं, तर मी तिला असं मला असं वाटलं ती आल्यानंतर मी बनवेल, तर त्यामुळे मी आज सँडविच बनवलं.
हां. छान आहे ना, आवडलं ना तुम्हाला? बघा. तर चला आता आम्हाला सुद्धा खूप भूक लागली आहे.
आम्ही सुद्धा मस्तपैकी खातो गरमागरम सँडविच.
हो आणि काकू पण आणि काकू पण खूप थकल्या आज, खूप लांबचा प्रवास झालेला आहे.
तुम्ही सुद्धा या खायला. कारण की तिच्या चेहऱ्यावरच सांगितलंय का, चेहरा सांगतोय का खूप थकली म्हणून, कारण की खूप लांबचा प्रवास झाला.
हां. हां. अकरा तास कंटिन्यू बसणं.
आता तिला पटकन जेवण देऊ, मग ती आराम करेल.
हो, हो.
कसा वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.